काळींजे येथील खाडी किनारी सीआरझेड क्षेत्रामध्ये पर्यावरणविषयक नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. दगड आणि माती टाकून बेकायदेशीर भराव केला जात असून यावरती अनधिकृत बांधकाम सुरू आहे. या प्रकारामुळे आता स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे या ठिकाणी असलेल्या नैसर्गिक कांदळवनाची कत्तल करूनच भराव व बांधकाम सुरू केल्याची जोरदार शंका स्थानिकांकडून व्यक्त केली जाते. तर जैवविविधतेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले कांदळवन नष्ट होत असल्यास याचे गंभीर पर्यावरणीय परिणाम दिसून येणार आहे. सीआरझेड कायद्यानुसार समुद्रकिनारी तसंच खाडी किनारी असलेल्या संवेदनशील भागात कोणताही भराव टाकणे, बांधकाम करणे किंवा कांदळवनाचा नाश करणे हा गंभीर गुन्हा आहे. मात्र काही धनदांडग्यांकडून या कायद्याची उघडपणे पायमल्ली केली जात असून याकडे आता प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कारवाईची मागणी होत आहे. तर स्थानिक नागरिकांनी आणि पर्यावरण प्रेमींनी प्रशासनाला वेळीच जाग येऊन या अनधिकृत भरावावरती आणि बांधकामावरती कठोर कारवाई करण्याची तसंच कांदळवनाची कत्तल झाल्यास सखोल तपास करण्याची मागणी या ठिकाणी केली जात आहे.